नमस्कार मंडळी, मी अनिश बने तुमचं पुन्हा एकदा आपल्या मी कोकणचा अनिशा यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, मी आलो आमच्या कंपाऊंडमध्ये काजूवरती बिया काढायला. हे बघा, हे आहे आमचं पूर्ण कंपाऊंड. गवत पण खूप जास्त वाढलं आहे. बघा, हे आता सुकलं सर्व, तर साफसफाई केली नव्हती. हे बघा किती गवत वाढलं आहे. तर आता काजूवरती भोर पण आलेत. तर आम्ही बघायला आलो आहे बिया झाल्यात की नाही काजूवरती. हे बघा काजू आमचे, हे बघा बिया झाल्यात, आता कावल्यात पण. तर मंडळी बघू शकता, हे बघा बिया झाल्या आहेत, सुकले पण आहेत काजूवरती. हा बघा पूर्ण पूर्णची घूड आहे बियांची. हे बघा मस्त एकदम झाले बिया. आणि तुम्ही बघू शकता काजू किती छोटा आहे, सरकारी काजू आहे आमचा. तर त्याच्यावरती बघा तुम्ही बघू शकता की बिया झाल्यात. तर वरती पण आहेत त्या बघा. तर मंडळी बघू शकता तुम्ही, हे बघा पूर्ण बियांची घूड आहे. तर काढतोय मी आता. तर मी एकटाच आलो कंपाऊंडमध्ये आमच्या बिया काढायला. हे बघा काढून झाल्यात. तरी मी पिशवी आणले बियांसाठी. तर या काजूवरती बिया भेटल्या मला थोड्याशा. आता पुढे बघतोय. तर मी आता एका काजूवरती बिया काढल्या. तर आता मी जातोय दुसऱ्या कंपाऊंडमध्ये, तिकडे बघतो झाल्या की नाही त्या.
तर समोरून थोडे रस्ता नाही जायला, पूर्ण अशी जाल आहे हे बघा. तर बघू शकता किती गवत आहे बघा आतमध्ये कंपाऊंडमध्ये, गवत खूप वाढलं आतमध्ये. तर मंडळी तुम्ही बघू शकता किती पूर्ण गवत आहे कंपाऊंडमध्ये आमच्या, हे बघा. तर मी हातामध्ये काठी पण घेतले. हे बघा बघू शकता पूर्ण आमचं काजूचं भरलेत सर्व, खूप बी आलेत काजूवरती. हे बघा या साईडला पण बघा पूर्ण असं काजू भरले पण बियाणे, वरती आहेत, इकडे पण आहेत, पूर्ण असं काजू भरले बियाणे बघा. तर मंडळी तुम्ही बघू शकता की आमचे सर्व काजू वरती बिया आल्यात. हे सर्व आमचे सरकारी काजू लावलेत आम्ही, तर दोन तीन वर्षाचे आहेत. तर प्रत्येक काजूवरती बिया आल्यात, काय काय जुन्यात बिया, तर काय काय अजून कवले आहेत. तर होतील काही दिवसांनीच त्या पण जून. हे काढतो मी, ज्या जून जून आहेत मला वाटतात त्या. तर हे बघा आपण पूर्ण काजू भरला बियाणे, इकडे आहेत त्या पूर्ण का जून झाले सर्व बिया, या साईडला पण आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती गवत बघा किती वाढलं आहे. आम्ही मुंबई असल्यामुळे टाईम भेटत नाही जरा यायला गावी. तर मी एकटा आलो आता लग्नाला, तर आई वगैरे येणार आहेत. तर आता आम्ही सर्व येणार आहोत शिमग्याला. तर तोपर्यंत अजून ज्या कवल्या बिया आहेत त्या जून होतील पूर्ण सर्व. ज्या जून बिया आहेत त्या मी घेऊन जातोय आता मुंबईला.
तर पाहू शकता आपण ती, तर बघू शकता आपण साईडला बिया आहेत. ह्या बघा, घोडीच्या घोडी आहेत पूर्ण बियांच्या. अजून थोड्या क कवल्या.
एवढा पूर्ण जून झाला बिया. इकडे पण आहेत. तर गिर खायला खूप मजा येते. आतमधले काजूचे बियांमधले. तर या काजूच्या बिया काढून झाले मी. तर बाकी थोडे कावले आहेत, ते होतील जून नंतर.
तर मंडळी, हे पूर्ण आमचं कंपाऊंड आहे, हे बघू शकता तुम्ही. हे सर्व आमचं कंपाऊंड आहे इकडे. तर हे सर्व सरकारी काजू आहेत, दोन तीन वर्षाचे आहेत सर्व काजू हे. तर प्रत्येक काजूवरती बिया आलेल्या आहेत सर्व. हे बघा इकडे पण आहेत. तर आता मी खालच्या कंपाऊंडमध्ये आलो आहे, तिथं वरती होतो, वरच्या बिया काढल्या काजूवरच्या, आता खाली आलो आहे. हे बघा सर्व जून झाले आहेत. आता जेवढ्या जून आहेत त्या बिया मी काढतोय. तर एवढ्या बिया भेटल्यात मला काजूवरून, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा एवढ्या बिया भेटल्यात. आता कावल्याच अजून, आता शिमग्यापर्यंत येईपर्यंत सर्व जून होतील बिया. तर आता मी गावी आलो लग्नाला, तर घेऊन जातोय थोड्या ज्या जून झाल्यात बिया त्या. नाहीतर परत मला आई ओरडेल. तर आईने सांगितलं होतं की काजूच्या बिया घेऊन ये.
तर मंडळी मी आता बिया काढून जातोय घरी. तर ह्या बघा अर्धी पिशवी बिया काढली मी. तर आता मी घरी चाललो आहे. बाकी आहेत बिया पण थोड्या कच्च्या आहेत, तर ते आता शिमग्यापर्यंत येईपर्यंत होतील सर्व अजून. तर आता मी चाललो आहे घरी. तर खाण्यापुरत्या भेटल्या बिया, ह्या बघा बघू शकता तुम्ही. तर खायला खूप मजा येते, तुम्हाला माहीतच असेल. तिकडे गवत पण जास्त वाढलं आहे. तर मी आता चाललो आहे घरी. तर ही बघा ही आमची आहे शाळा, जिल्हा परिषद आदर्श शाळा वडवली, ही बघू शकता. आणि शाळेच्या बाजूलाच हे आमचं पूर्ण कंपाऊंड आहे. इकडे या साईडला पण आहे आणि तिकडे पण आहे. तर बघू शकता हा पूर्ण आमचा जो काजू आहे रस्त्यावर पूर्णपणे भरला आहे सर्व. या काजूवरती बिया खूप जास्त येतात. तुम्ही बघू शकता किती भवारला आहे बघा काजू. तर अजून याला बिया नाही आल्या अजून काजूला. तर या काजूवरती बिया खूप जास्त येतात. तर बघू शकता हा बघा हे पूर्ण आमचं कंपाऊंड आहे. तर हा आमचा जो काजू आहे तो या काजूवरती जास्त बिया येतात आमच्या काजूवरती. हा सर्व जास्त क बिया येतो आम्हाला. तर मंडळी मी बिया काढून झालेलो आहे पूर्ण. तर त्या कच्च्या आहेत, तर त्या शिमग्याला येईपर्यंत होतील जून पूर्ण. तर आता मी घरी चाललो आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तो पण टाटा आणि बाय बाय.